चालतं. याच्यात सर दोन गोष्टी मला प्रकर्षाने जाणवतात. एक गोष्ट अशी की दुकानात जाणं चांगलं आहे, कारण की त्याला तो व्यवहार समजेल, लोकांशी बातचीत त्याची होईल, व्यवहार कळेल. पण होते कसं सर, हा दुकानात गेल्यानंतर आजूबाजूचे एक दोन दुकानेवाले याच्याशी वेगळी चर्चा करतात, म्हणजे बोललो ना, ये बा बस बा असं तसं आहे ना, मग त्याच्या त्याला कसं असं वाटतं की पुढचं पुढे बोललं पाहिजे, त्याची बोलायची सवय इन्क्रीज झाली त्याच्यामध्ये.
हां. रिपिटेशन आहे, रिपिटेशन. एकच शब्द दोन दोन तीन तीनदा रिपीटेड.
रिपीटेड एकच वाक्य दोनदा म्हणतोय आणि हा म्हणते म्हणून शेजारी पाजाऱ्याला म्हणा किंवा बाजूच्या दुकानात थोडं मजा येते, जा बा थोडंसं गंमत आहे की आला तो बस तिथे, जाणीवपूर्वक त्याला बसून ठेवणे, त्याच्याशी गोष्टी करणे, त्याला एक दोन प्रश्न विचारणे, ही पण बाब याच्यामध्ये आहे.
मुद्दामून त्याला बरोबर.
आणि सर त्याचा जो हात आहे सर, हातामध्ये ग्रीप आपण म्हणतो पिन्सर ग्रीप पाहिजे एखादा पेन पेन्सिल पकडायला, तर ते पिन्सर ग्रीप याच्या सर हातामध्ये नाही आहे. आम्ही याला जाड पेन देऊन पाहिला, पेन्सिल पकडला, पेन्सिल जर पकडेल तर पेन्सिलवर वजन नाही पडेल, त्यामुळे तो रेगोटा मारायला जड जातो किंवा गोल काढायला जड जाते. पेन्सिल हाती ठेवला, पेन्सिलवर त्याचे बोटं जे आहे ते सरळ बोटं असं नाही येतात, ते बोटं या साईडने वाकतात, त्यामुळे ते पकडता त्याच्यावर कुठलाही वजन त्या पेन्सिलवर पडत नाही. हा जो मोटर स्किल आहे की मोठे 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 स्किल आहे, मोठी वस्तू उचलणे वगैरे ते जमते, पण छोट्या छोट्या वस्तू आहे, एखादं लिखाण करायचं आहे, रेगोट्या मारायच्या आहे, गोल काढायचे आहे, तर ते पिन्सर ग्रीप याच्यामध्ये उपलब्ध नसल्यामुळे ते थोडा जड जात आहे. आणि सांगितलेल्या गोष्टी आपण जर एज्युकेबल म्हटलं तर स्मरणात बऱ्याच गोष्टी राहतात. काय आपण शिकवत आहे, एखादी गोष्ट शिकवली स्मरणात राहतात, पण बिहेवियर प्रॉब्लेम आहे, मध्ये लगेच हसणं आहे, वाक्याचं रिपिटेशन आहे, या गोष्टी याच्यामध्ये आहे. त्यामुळे अकॅडमिकली पालकाला तो परिपूर्ण झाला असं दिसत नाही, ते ग्रीप नसल्यामुळे किंवा करत नसल्यामुळे, पण आयडेंटिफिकेशन आहे. आपण पाहिलं सर, आपण कसं आहे, आपल्या इथं आता सरांच्या वर्गामध्ये आहे, सरांच्या वर्गामध्ये त्यांनाही माहितीच आहे याच्याबद्दल. वारंवार सर आपण 100% देण्याचा प्रयत्न करतो मुलांना, पण ग्रास्पिंग पॉवर फार कमी असल्यामुळे काही गोष्टी लक्षात राहतात आणि काही गोष्टी तो विसरून जातो. आणि याच्यामध्ये जर गॅप पडला, 2 दिवस तो घरी राहिला, 3 दिवस तो घरी राहिला, अजून पण जसा तसं गीतं शिकवले तर गीताच्या 2 लाईन पुढच्या येतील, मधलं त्याचं गायब होऊन जाणार. तर असं आहे. तर गीताची तुम्ही म्हणाल तर आमच्या मुलामध्ये आम्ही गीत पण घेतलं आहे का, आता महाराष्ट्र गीत शासनाने दिलं आहे आपल्याला, तर आमचे मुलं सगळे महाराष्ट्र गीत म्हणतात, सगळे प्रॉपर पूर्ण गीत म्हणतात. आणि अटेन्शन स्पॅन तुम्ही पाहिलं असेल तर 11 वाजता पण पोरं आपले बसलेले आहे.
हो.
नॉर्मल पोरं जर 11 वाजता आता जर बसले असती तर त्यांची उलमुंग्या सुटल्या असत्या.
नाही, तेच तर म्हटलं
परंतु या मुलांमध्ये थोडंसं आज्ञाधारकपणा आहेच की आपलं सर नाही म्हणत आहे, इथं बसले आहे, आपण कसं जायचं बा. आम्ही एक एक मुलगा बाहेर पाठवला, तर आम्ही म्हटलं की यांना बाहेर जायची आवश्यकता पाहिलं असेल, एक एक मुलगा बाहेर पाठवला बाथरूमसाठी. पण आम्ही लक्षात घेतलं की यांना बाथरूम लागली असेल त्यांची हालचाल बघून. तर हे ऑब्झर्वेशन आहे. आणि एक एक मुलगा बाहेर जाऊन आला तर बऱ्याच वेळ 11 वाजतापासून ते बसले, प्रार्थना झाला की इथेच आहे. तर बसतात पोरं, पण अपेक्षा खूप मोठी आहे, ती एकदम पूर्ण नाही होणार जसं आपण म्हणत असतो,
हा एक लिमिटेशन पण आपल्या मुलांची आहे.
एकदम पूर्ण होणार नाही. होणार पालक सहभाग, वैद्यकीय अधिकाऱ्याचं मार्गदर्शन, शाळेचा सहभाग, शाळेचा हॉस्टेलचा स्टाफ, शालेय विभाग, हे सगळे त्याच्यावर लक्ष देऊन असतात. परंतु एवढं सगळं करत असताना कुठेतरी त्यांची मेंटल स्थिती म्हणा किंवा त्यांच्यामध्ये बुद्ध्यांक म्हणा, त्यानुसार आर्थिकली असतात. पण आम्ही 100% इनपुट द्यायचा आमचा प्रयत्न होतो. किती आउटपुट मिळेल
नाही, त्याला अदर खूप आठवण राहते.
ते सांगता येत नाही.
किती वर्षाची असा तुम्ही जुनी गोष्ट विचारा, आताही त्याला आठवण आहे. पण तुम्ही जर विचारलं का हा कोणता कलर आहे, हा कोणता, कोणती टी शर्ट घालून आहे, हे कधीच नाही सांगणार तो. आणि त्याला आपण जरी सांगितलं तरी नाही सांगणार. म्हणजे याच्यात ही एक वेगळीच हे आहे.
कलरची ओळख नाही अजून.
कलरची नाही, अंकाची नाही, पैशाची नाही. तुम्ही त्याला पैसे मोजायला दिले तरी तो मोजत नाही.
म्हणजे दुकानामध्ये पैसे सगळं असते ते, तो पैशाचा व्यवहार तो पाहतो तो. आणि याच्यामध्ये
पण त्याला 10 किती, 5 किती, किती बोटं आहे, हे सगळं काहीच नाही समजत. फक्त शाळेत गेला, आपण विचारलं आज शाळेत काय शिकवलं, काहीच नाही, जेवण केलं ना आलो, आलूची भाजी, वांग्याची भाजी, वरण भात पोळी, बस एवढंच.
घरी असल्यावर काय काम करतो का घरचे काही?
नाही, पाणी आण म्हटलं पाणी आणते, पण मुजरपणा जास्त करते. मोबाईल सोडून तो बाहेर जात नाही. जर मोबाईल हातात असला कोणाला पाणी पण द्यायला पाहत नाही.
तोच विषय मोबाईलचा झाला की मोबाईल द्यायचाच नाही आपल्या दारी. आणि मोबाईल असेल तर सगळं गेम डिलीट मारून टाक.
मोबाईल द्यायचाच नाही आपल्या घरी. मोबाईलवर काय पाहिजे?
तारक मेहता, काहीच नाही.
तारक मेहता टीव्हीवर पाहत जा तारक मेहता. हा, धन्यवाद.
बस बस.
माझा एक प्रश्न आहे सर.
असा करतो त्याच्यामुळे हास्य निर्माण होते याच्यामध्ये. तर मग त्याला एक दुसरं तरी बुवा ते बाबू बस झाला थोडा वेळ
हा.
माझा एक प्रश्न आहे सर.
असं होते ना.
हा.
हा नाही का, याला जर.